महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
हम तुम्हारे साथ हैं. शेतकऱ्यांना युरिया मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना युरिया मिळालाच पाहिजे. असं
युरिया टंचाई विरोधात शिवसेनेचे आंदोलन, प्रशासनाला इशारा. शिंदखेडा तालुक्यात युरिया खताचा तीव्र तुटवडा निर्माण झाल्यामुळे शेतकऱ्यांचे हाल सुरू असून त्याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आक्रमक झालेली आहे. उपजिल्हा प्रमुख शानाभाई सोनवणे यांच्या नेतृत्वात आज तहसील कार्यालयावर धडक देत गेटवर ठिय्या आंदोलन करण्यात आले. सरकारविरोधात घोषणाबाजी करत रमीबाज सरकारचा धिक्कार असो, युरिया आमच्या हक्काची आहे, कुणाच्या बापाची नाही, अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. निवासी तहसीलदार शारदा बागले यांना निवेदन देण्यात आले. त्यानंतर तहसीलदार अनिल गवांदे यांच्यासमोर कृषी अधिकाऱ्यांशी चर्चा करण्यात आली. मात्र अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष परिस्थितीची कल्पना नसल्याने लक्षात येता शिवसैनिक आक्रमक झाले. त्यांच्यावर सवालांचा भडीमार सुरू झाला. त्या दरम्यान शानाभाऊ सोनवणे आणि तहसीलदार गवांदे यांच्यात ग्रामपंचायत आरक्षणावरून शाब्दिक चकमक झाली, ज्यामुळे वातावरणात तणावपूर्ण बनले. पोलिसांचा बंदोबस्त तातडीनं वाढवण्यात आला. शिवसेनेच्या निवेदनात साठेबाजांवर कारवाई, बफर स्टॉक खुला करणे, POS मशीनच्या चौकशीसह गावागावात वितरण केंद्र सुरू करण्याच्या मागण्या करण्यात आल्या. 72 तासात निर्णय न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. या आंदोलनात गिरीश देसले, छोटू पाटील, सर्जेराव पाटील, कल्याण बागल, संतोष देसले, आधार बोरसे यांच्यासह मोठ्या संख्येनं शेतकरी उपस्थित होते.
तहसीलदार अनिल गवांदे साहेब यांच्या या कार्यालयासमोर आम्ही आज निदर्शनं करतोय आणि त्यांना निवेदन देतोय की हा शिंदखेडा जो तालुका आहे हा सतत दुष्काळी तालुका आहे आणि आता सुद्धा एक महिन्यापासून या तालुक्यामध्ये पाऊस नाहीये आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर युरिया खताची मागणी केलेली आहे. परंतु युरिया जो खत आहे, जे खत आहे ते मुबलक प्रमाणात शासनाने उपलब्ध करून दिलेले नाहीये. जे थोडेफार प्रमाणात दुकानदारांकडे आहे ते पण चढ्या भावाने विकताय किंवा अजून त्यांच्याबरोबर काही बच्च घ्या, काही दुसरं जाड खत घ्या, दुसरं खत घ्या, अशा पद्धतीने शेतकऱ्यांची लूट चालू आहे. आणि त्या संदर्भात आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना भेटायचं होतं, परंतु तहसीलदार साहेब उपलब्ध नाही. आम्ही नायब तहसीलदारांना निवेदन देऊन नंतर एक तासानंतर तहसीलदार साहेबांशी चर्चा करणार आहेत. आणि त्या दुसरा असा महत्वाचा मुद्दा आमचा असा आहे की जी ज्वारी खरेदी चालू होती ती मागच्या आठवड्यापासून सरकारने बंद केलेली आहे आणि त्याच्यामुळे काही शेतकरी, अनेक शेतकरी हे तालुक्यामधून राहून गेलेले आहेत, म्हणून तात्काळ खरेदी विक्री संघाने ज्वारीची खरेदी चालू करावी अशा विविध मागण्या घेऊन आम्ही आज तहसीलदार साहेबांना निवेदन देणार आहेत. आणि जर मागण्यांची पूर्तता झाली नाही, लवकरच आमचं मोठं आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आम्ही करणार आहोत.
या ठिकाणी परिसरातील सर्व शिवसैनिक, पदाधिकारी, त्याचबरोबर शेतकरी अतिशय जिव्हाळ्याच्या विषयासाठी आलेले आहेत. या शिंदखेडा तालुक्यामध्ये जवळजवळ 8 ते 9 हजार हेक्टर पर्यंत या पावसाळी पिकाची पेरणी झालेली आहे आणि शासकीय आकड्यानुसार आपल्या तालुक्याला जवळजवळ 8 ते 9 हजार मेट्रिक टन युरियाची आवश्यकता असते. मात्र निव्वळ 5,000 मेट्रिक टन कागदोपत्री युरिया आपल्या या ठिकाणी आलेला आहे. हा सट्टेबाज सरकार याने आपल्या तालुक्यावर, जो नेहमी दुष्काळग्रस्त तालुका म्हणून ओळखला जातो, इथल्या शेतकऱ्यांची क्रूर चेष्टा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथल्या शेतकऱ्यांना आवश्यक असलेला युरिया एखाद्या भिकाऱ्याप्रमाणे दुकानदाराकडे जावं लागतं. प्रामाणिक दुकानदाराने जो युरिया दिलेला आहे तो संपलेला आहे. काही दुकानदार मात्र जादाच्या भावाने तो युरिया देत आहे. पुरवठादारांनी आपली राक्षसी प्रवृत्ती दाखवत या ठिकाणी पुरवठा केलेला नाही. पॉस मशीनचं गोड बंगाल अजूनपर्यंत शेतकऱ्यांना समजण्यात आलेलं नाहीये. अशा पद्धतीने खतांचा पुरवठा हा दरवर्षी शिंदखेडा तालुक्याला हा कमी केला जातो. या ठिकाणी मी सांगू इच्छितो की 1150 टन युरिया आज सुद्धा शिंदखेड्यामध्ये शिल्लक असून सुद्धा तो शेतकऱ्यांसाठी खुला करण्यात येत नाहीये. तो कुठल्या तरी दुसऱ्या जिल्ह्यामध्ये किंवा दुसऱ्या तालुक्यामध्ये पाठवण्याचा घाट या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी करत आहेत. या ठिकाणी नालायक शासन आणि आळशी प्रशासन यांचं एक उत्तम उदाहरण शिंदखेडा तालुक्यामध्ये ऐन खरीपामध्ये दिसून येत आहे. पावसाळ्याने पाठ फिरवलेली आहे. पिकांना आवश्यक असलेले मूलद्रव्यांपैकी नत्राचा पुरवठा युरियामधून होतो. मात्र या ठिकाणी शेतकऱ्यांना प्रत्येक जण लुटण्यासाठी, छळण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी आम्ही शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसेनेचे शिवसैनिक, शेतकरी हे सर्व शेतकरी पुत्र आहेत आणि ज्याप्रमाणे आम्ही शेतातलं तण या ठिकाणी उपटून लावतो, त्याप्रमाणे हे थंड बसलेलं प्रशासन आणि शासन सुद्धा उपटून लावण्याची धमक आमच्यामध्ये आहे. तर या ठिकाणी तहसीलदार असतील, तालुका कृषी अधिकारी असतील, जिल्हाधिकारी असतील, यांना आमची हात जोडून विनंती आहे. ही हात जोडून विनंती आहे. याच्यानंतर मात्र आमची विनंती नसेल, आम्ही शासकीय गोदाम असतील, खाजगी गोदाम असतील, त्यांचे कुलप फोडू आणि जो युरिया इथून चोरण्याचा प्रयत्न केला जात आहे त्याला सुद्धा अडून आम्ही शेतकऱ्यांना वाटून देऊ. आमची प्रशासनाला नम्र निवेदन आहे की या प्रश्नावर अतिशय तात्काळ पद्धतीने निर्णय घ्यावा. धन्यवाद.